पहिल्यांदा लक्ष द्या, बहुपदींचा भागाकार. बहुपदींचा भागाकार याच्यामध्ये पहिल्यांदा आपण बघूया बहुपदी म्हणजे काय. बहुपदी, आता बहुपदी म्हणजे काय येतं तर लक्षात ठेवायचं, एका चलातील म्हणजे एका चलातील चलाचा घातांक जर पूर्ण पूर्णांक संख्या असेल, काय बघायला मिळतं, चलातील बैजिक राशींच्या प्रत्येक पदाचा चलाचा घातांक. बघा, एका चलातील एका चलातील चलातील बैजिक राशी बैजिक राशीतील राशीतील चलाचा घातांक चलाचा घातांक घातांक पूर्णांक किंवा सॉरी पूर्ण संख्या असेल, पूर्ण संख्या असेल असेल तर त्यास बहुपदी म्हणतात. काय म्हणलं जातं? बहुपदी म्हणतात, बहुपदी म्हणतात. आता बघा, बहुपदी आपल्याला मिळाली तर बहुपदीमध्ये आपल्याला काय बघायला मिळतं, तर बहुपदीमध्ये एक चल पाहिजे, चलाची बैजिक राशी. आता बैजिक राशी म्हणजे काय, तर बैजिक म्हणजेच लक्षात ठेवायचं बेरीज, गुणाकार, भागाकार सगळ्या क्रिया असणारी गोष्ट, त्याला काय म्हणलं जातं, बैजिक राशी. मग आता बैजिक क्रिया असं आपण म्हणतो. बैजिक क्रिया म्हणजे कोणत्या क्रिया, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, ह्या बैजिक क्रिया ज्याच्यामध्ये आहेत त्याला आपण काय म्हणतो, बैजिक राशी. आणि बैजिक राशीमध्ये जे चल असतं, चलपद म्हणजे काय, ज्याची किंमत सतत बदलत असते त्याला आपण चलपद म्हणतो. तर चलपदाची चलपदाचा जो घातांक असतो तो कसली संख्या पाहिजे, पूर्ण संख्या. पूर्ण संख्या म्हणजे काय येणार रे, पूर्ण संख्या शून्य, एक, दोन, तीन, चार असं आपल्याला बघायला मिळालं पाहिजे. तर त्यावेळी लक्षात ठेवायचं म्हणून बघा इथं आता बघा दोन यक्स वर्ग अधिक पाच यक्स वजा सात, ह्याला आपण काय म्हणणार, हे उदाहरण म्हणून आपण काय करू शकतो, बहुपदी. आता ही बहुपदी आहे का, तर आहे. बहुपदी का म्हणायचं, ह्याच्यामध्ये पद किती आहेत बघा, एक, दोन, तीन पद आहेत, म्हटल्यानंतर बहुपदी झाली. याच्यामध्ये बघा बैजिक राशी आहेत का, आहेत. बघा ही पहिली बैजिक राशी आहे, याच्यामध्ये काय काय तुम्हाला दिसतंय, तर दोन आहे, त्याला गुणिले यक्स आहे, यक्स चा घातांक किती आहे, दोन. त्यानंतर इथं बघा ही बैजिक राशी आहे पाच गुणिले यक्स, म्हणजे बघा गुणाकाराची क्रिया आहे, बेरजेची क्रिया आहे, वजाबाकीची क्रिया आहे, अशा सगळ्या क्रिया जर एकत्र असतील तर त्यावेळी आणि घातांक, चलाचा घातांक कसला पाहिजे, पूर्ण संख्या. इथं बघा दोन पूर्ण संख्या आहे, यक्सचा इथं घातांक किती आहे, एक पूर्ण संख्या, इथं यक्सचा घातांक किती असेल रे, शून्य. मला वाटतं मी ह्याच्या अगोदर पण तुम्हाला सांगितलं ही गोष्ट, ज्यावेळी घातांक नसतोय, पास्कल ट्रँगल आठवतोय का, तर त्यावेळी घातांक नसतोय, त्यावेळी काय बघायला मिळतं आपल्याला, तिथं त्या पदाचा घातांक किती असतो, शून्य. लक्षात ठेवायचं, कोणत्याही पदाचा घातांक शून्य, त्यावेळी त्याची किंमत किती असते, एक. आणि त्यामुळे इथं बघा यक्स चा शून्य घातांक म्हणजे एक, सात गुणिले एक सात, म्हणून बघा लक्षात ठेवायचं की याच्यामध्ये आपल्याला ही काय बघायला मिळतात, बहुपदी बघायला मिळते. तर बहुपदी मिळाली आपल्याला. मग आता ह्या बहुपदींची काय असते, कोटी, किंवा त्याला आपण काय म्हणतो, बहुपदीचा हा बहुपदीची कोटी, बहुपदीची कोटी. तर बघा बहुपदीची कोटी म्हणजे काय आपल्याला बघायला मिळतं, म्हणजे बहुपदीतील चलाच्या सर्वात मोठ्या घातांकाला, बहुपदीतील चलाच्या चलाच्या सर्वात मोठ्या घातांकाला सर्वात मोठ्या घातांकाला घातांकाला बहुपदीची कोटी म्हणतात, बहुपदीची कोटी म्हणतात. बघा आता उदाहरणार्थ आपण आता बघूया बहुपदीची कोटी. उदाहरणार्थ दिलं तीन एक्स वर्ग अधिक पाच एक्स असं तुम्हाला दिलं. तर याच्यामध्ये बघा चलपद कोणता आहे रे, एक्स, आणि एक्स ची सगळ्यात मोठा घातांक, इथे एक्स चा घातांक किती आहे एक, इथे एक्स चा घातांक किती आहे दोन, म्हणजे एक्स चा चलाचा सर्वात मोठा घातांक कोणता आहे रे सांगा दोन. म्हणून बघा ह्या बहुपदीची कोटी बहुपदीची कोटी किती असणार आहे सांगा दोन. ठीक आहे, दुसरं उदाहरण आपण लिहूया. उदाहरणार्थ पाच एक्स घन अधिक चार एक्स वर्ग अधिक तीन एक्स अधिक चार किंवा सात असं दिलं. तर याच्यामध्ये बघा चल कोणता आहे रे एक्स, इथं एक्स चा घातांक किती आहे एक, इथं एक्स चा घातांक किती आहे दोन, इथं एक्स चा घातांक किती आहे तीन. मग सगळ्यात मोठा घातांक किती आहे रे सांगा तीन. म्हणून बहुपदीची कोटी कोणती येणार, बहुपदीची कोटी बरोबर किती येणार तीन. डोक्यात आलं का बहुपदीची कोटी म्हणजे काय आहे? तर लक्षात ठेवायचं, पहिल्यांदा बहुपदी आपण विचारात घेतली. बहुपदी म्हणजे काय असते रे, तर एखाद्या चलामधील जे बैजिक राशी असतात आणि त्या चलामधील घातांक, चलाचा घातांक कसा पाहिजे, पूर्ण संख्या पाहिजे, त्यावेळी त्याला काय म्हणलं जातं, बहुपदी म्हटलं जातं. बहुपदीमध्ये चलाचा सगळ्यात मोठा घातांक जो असतो त्याला काय म्हणतात, बहुपदीची कोटी म्हणतात. आणि ती कोटी या पद्धतीने आपण काढू शकतो. तर बघा या पद्धतीने आपल्याला काय मिळतं, बहुपदीबद्दलचा हा भाग बघायला मिळतो. पहिल्यांदा हे घेऊन टाका.